रमामाईला देऊन जोडीत, रमामाईला देऊन जोडीत. आई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, आई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत.
कारण 14 एप्रिल तोंडाशी आहे आणि ते तोंडाशी असताना हे रस्ते काम सुरू करण्यात आलेलं आहे.
14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगाचे दैवत आहे. त्यामुळे ते सगळ्या समाजाचे दैवत असल्यामुळे निश्चितच आमच्या आमच्या मनातही बाबासाहेबांबद्दल खूप मोठी आस्था आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर गेल्या एक महिन्यापासून या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं होतं. त्याची वर्क ऑर्डर आपल्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदरपासून सुरू झाली. ते काम प्रोग्रेसमध्ये होतं. आज मक्तेदाराने तरी खोदलेलं होतं. आज मक्तेदाराने या महिनाभरामध्ये त्याचं भूमिपूजन केल्यानंतर मटेरियल जमा केलेलं आहे आणि त्यानंतर आज रितसर काम सुरू केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 तारखेला आहे. मी 14 तारखेपर्यंत तो निश्चितपणे तो रोड कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही, कुठल्या जयंतीसाठी अडथळा येणार नाही, कुठल्या मिरवणुकीसाठी अडथळा येणार नाही याची ग्वाही देतो. परंतु अशा प्रकारे आमदारांच्या बाबतीमध्ये चुकीचं बोलणं हे चुकीचं आहे. आमदारांनी या गावच्या विकासाचं काम व्हायला पाहिजे या दृष्टिकोनात त्या मक्तेदाराला केलेलं आहे. परंतु मक्तेदाराने केव्हा काम सुरू करावं हा मक्तेदाराचा विषय, त्यामध्ये आमदारांच्या नावाने खडे फोडण्याचा काही कारण नाही आहे. कारण तो रस्ता 14 तारखेच्या आत कोणत्याही परिस्थितीत होणार याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पुढे शंका नाही.
सध्या ते काम थांबवण्यात आलेलं आहे, रस्ता हा तुर्तास सुरू आहे.
आता तिथं जर खोदकाम झालेलं असलं तर तिथं रस्ता करून घेतलेला परवडेल का तो डांबरीकरण आहे, पुढचा रस्ता डांबरीकरण आहे. आणि जर कोणाला वाटत असेल ते काम थांबलं पाहिजे तर आम्ही कामही थांबवू, परंतु हे काम जनतेचं आहे आणि आंबेडकर जयंतीसाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. उगीच शहरामध्ये कोणी अफवा फैलवू नये आणि जनतेने भूल थापांना बळी पडू नये. बरोबर भोला सपकाळे यांनी असं म्हटलं की मी आमदारांच्या घरी साडी चोळी आणि बांगड्या घेऊन जाईल, तर आमच्यासाठी ह्या माझ्या हिंदुस्थानातल्या भगिनींसाठी तो पवित्र अशा साड्या आणि बांगड्या यांचा ते अपमान करताय. साड्या आणि बांगड्या ह्या काही निषेध करण्यासाठीच्या वस्तू नाही आहेत, त्या आपल्या अस्मिता आहेत, आपल्या माता भगिनींची आबरू आहे. आणि अशा साड्या चोळ्यांच्या बोलून त्यांनी असा समस्त स्त्री जातीचा अपमान करू नये अशी मी त्यांना विनंती करतो.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर.
त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर, हिंदच्या डोईवर.
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
HK Style, HK Style.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर, हिंदच्या डोईवर.
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.